यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याचसोबतच या पात्र लाभार्थ्यांना काही नियम व अटीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत जे लाभार्थ्यांचं घरकुल या ठिकाणी मंजूर झालेलं आहे त्यांच्या यादी आणि त्या लाभार्थ्यांना दिलेला नियम व अटी याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील 343 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांच्या प्रस्तावास कार्योत्तर मान्यता व निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा महत्त्वाचा GR इतर मागास व बहुजन कल्याण विभागाअंतर्गत 11 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिले आपण या योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना काही नियम व अटी दिलेले आहे, ते नियम व अटी जाणून घेऊ. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सोबतच्या परिशिष्ट अ मधील 343 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना सदरहू मान्यता खालील अटीच्या अधीन राहून देण्यात येत आहे. तर पहिला अटी आहे, गोंदिया जिल्हास्तरीय समितीने पात्र ठरवलेल्या व छाननी अंती अंतिम केलेल्या लाभार्थ्यांपैकी फक्त सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट अ मध्ये नमूद पात्र लाभार्थ्यांना सदरहू योजनेचा लाभ अनुदेय राहील. दुसरा, सर्व लाभार्थी विजभज प्रवर्गातील वैयक्तिक जात प्रमाणपत्र धारक असणे बंधनकारक असून अशाच व्यक्ती सदर योजनेचा लाभ अनुदेय राहील. तिसरा अटी, ज्या व्यक्तीचे जात प्रमाणपत्र आहे त्याच व्यक्तीस लाभ अनुदेय राहील, दुसऱ्या व्यक्तीस लाभ अनुदेय असणार नाही. चौथा अटी, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सन 2022-23 या वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. पाचवा अटी, सर्व लाभार्थ्यांना आदेशाच्या दिनांकापासून एक महिन्यात आदिवास प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. आदिवास प्रमाणपत्र म्हणजे मित्रांनो डोमिसाईल सर्टिफिकेट. मित्रांनो, इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे आदिवास प्रमाणपत्र हे कशाप्रकारे ऑनलाईन घरी बसून स्वतःहून कशाप्रकारे बनवतात त्या व्हिडिओच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सवरती किंवा आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाणार आहे.
सहावा अटी आहे, लाभार्थ्यांपैकी एखाद्या व्यक्तीच्या नावात पालकांच्या किंवा वडिलांच्या नावात अथवा आडनावात तफावत असेल, ती तफावत दूर करण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावांचा, पालकांच्या नावांचा व आडनावांचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. नाव किंवा आडनावातील तफावत दूर न झाल्यास अशा व्यक्ती सदरहू योजनेचा लाभ अनुदेय राहणार नाही. सातवा अटी, पात्र लाभार्थ्यांची नावे दुबार झाल्यास सदरहू नावे वगळून शासनाच्या धोरणानुसार कारवाई करावी. आठवा, जिल्हास्तरीय समितीने संदर्भातील शासन निर्णय किंवा शुद्धीपत्रकातील अटी व शर्तीचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत वैयक्तिक gharkul योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या 8 नियम अटीची पूर्तता या ठिकाणी करावं लागणार आहे. मित्रांनो, खाली आले की तुम्ही या ठिकाणी परिशिष्ट आमध्ये गोंदिया जिल्ह्यातील 343 लाभार्थींच्या यादी या GRमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, या GRच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.